मित्रांनो, पुन्हा एकदा या गुरत्न सदावर्तेने मराठ्यांचा टिंबटिंब खाल्ला. Maratha आरक्षण मिळालं की याच्या डोक्याचं मुळिया ठणकलंच म्हणून समजा, याला पोटसूळ उठलाच म्हणून समजा. ह्यो आणि ह्याची बायको बास. यांना काय ॲलर्जी मराठ्यांची ते समजायला तयार नाही. यांच्या मागला बोलवता धनी तो तर आता बिलकुल लपून राहिलेला नाहीच. याच्या पाठीमागं सरकार आहे, देवेंद्र फडणवीसाचा हात आहे. हे मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे बांधवांनो. आरक्षण द्यायला लावणारे हेच, आरक्षणामध्ये खोडा घालणारे हेच, हे आत्ता जनतेपासून लपून राहिलेलं नाही. आणि हाच गुरत्न सदावर्ते आणि त्याची ती गंगी म्हैस पाठीमागून नुसतं मुंडकं हलवणारी. आणि ह्यो दाखले काय देणार? जयश्री पाटील यांच्या याचिकेमध्ये असा निकाल झाला, जयश्री पाटील प्रकरणामध्ये तसा निकाल झाला. याची स्वतःची तर अक्कल याला काही कळत नाही. आणि हा स्वतःला घटनाकार, नीतितज्ञ, न्यायतज्ञाचा निवाडा करणारा, आर्टिकल सांगणारा हाच एकमेव वकील या भारतामध्ये जिवंत आहे की काय, असं सध्या तरी वातावरण या देशामध्ये तयार झालेलं आहे. याच्या तर आहे ना डोक्याची केस आहे ना असा झिंजा हलवून हलवून उपटायला पाहिजे. एक एक केस याच्या डोक्याचा काढायला पाहिजे. याची साल्ट आहे ना अंगाची उलटा टांगून अशी वरबडाय पाहिजे. त्याशिवाय हा सुधारणारातला मला वाटत नाही. हा याच्या नावातच एवढी घाण आहे. याच्या आईबापाने याचं नाव कसं एवढं शोधून ठेवलं, कुठलं रत्न आहे ते, गु कधी रत्न असतो का तेच मला आज तागाय समजलेलं नाही. याच्या अंगात असला कुठला गुण आहे जो ह्याला रत्नाची किंमत देतो, जो असा अनमोल ठरतो. याच्या पाठीमागं कोण आहे, कुठली शक्ती आहे जी ह्याला सतत पाठिंबा देते, याला पाठीशी घालते. याची कपडे म्हणे लंडनवरून येतात, याची पोरं म्हणे कुठल्या तरी फार मोठ्या इंग्लिश मिडियममध्ये शिकतात. याला प्रोटेक्शन दिलंय सरकारने, 10-20 लाख रुपये महिन्याला खर्च करतंय सरकार. हे कशासाठी? कशासाठी? फक्त ह्याच्या आडून तुम्ही तुमची रणनीती आखताय. हा फक्त मोहरा आहे, गुरत्न सदावर्ते पुढं केलाय, हा फक्त मोहरा आहे. याच्या पाठीमागं आहे ना वेगळेच कारस्थान शिजतं. याच्या खांद्यावर फक्त बंदूक ठेवलेली आहे या गुरत्न सदावर्तेच्या. याला दुसरं कुठलंही काम नाही. याच्याकडे कोर्टामध्ये एकही केसेस याच्याकडे जात नाही. ह्याच्याकडे फक्त Maratha आरक्षणाच्या ST महामंडळ यांनी धुवून खाल्लं, त्यांच्या बोकांडी बसला, त्यांच्या बँक वरबाडल्या, हजारो कोटींचा चुना लावून टाकला या सदावर्तेनी. आता काय तर फक्त Maratha आरक्षणाच्या याच्यामध्ये डंके की चोट पर, डंके की चोट पर, डंके, याची डंका आणि याची चोट एकदाच मातीत घालायला लागणार आहे, एकदाच गाडून टाकायला लागणार आहे याचा डंका.
हा अति शहाणा असल्यावानी बालिश भाऊ बायकात बडबडला, मोठ्या मोठ्याने आरावळ्या टाकतो, हा वरडतो नुसता, पत्रकारांच्या अंगावर धावून जातो. हे चालणार नाही, संविधानाची भाषा, आर्टिकलची भाषा, कायद्याची भाषा. आणि उदो उदो कुणाचा करतो हा? नथुराम गोडसेचा, सावरकरांचा, हिंदू राष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो हा. याची लायकी आहे का बाबासाहेबांचं नाव घ्यायची? बाबासाहेबांच्या विचाराचा अनुयायी म्हणून सांगतो. आणि ती त्याची धर्मपत्नी कुठल्या नावाने ती जयश्री पाटील आहे, कुठल्या गावची पाटली नाही तेच मला कळलं नाही. ही फॉरेनची पाटली नाही का काय? मला वाटलं त्या हर्षवर्धन पाटलाची बायको आहे का काय, का तिकडं विजयसिंह मोहिते पाटलाची आहे. याच्या बायकोला सुद्धा का ह्याचा बोलवता धनी कोण आहे अजून काय माहिती. स्वतःच्या बायकोला स्वतःचं नाव ठेवत नाही, जयश्री पाटील, जयश्री पाटील. कुठल्या गावची पाटील की आहे रे तुला? ए गुरत्न सदावर्त्या, कुठल्या गावची पाटील की आहे तुला? अरे आपल्या धर्मामध्ये, आपल्या देशामध्ये एखाद्या वेळेस मुलीचं लग्न झालं की तिला तिचं नवऱ्याचं नाव दिलं जातं. जयश्री सदावर्ते हे नाव ठेवायला काय लाज वाटते का तुला? जयश्री पाटील प्रकरणात असं झालं, जयश्री पाटील प्रकरणात तसा निवाडा झाला का रे? एवढी तुझ्या सल आहे का पाटलांबद्दल मनात? बांधवांनो, तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट सांगतो. चिडचिड कशी असते माणसाची, म्हणजे तो उद्रेक जो असतो ना तो व्यक्त करत नाही, पण त्याला त्याचं सतत त्याच्या मनामध्ये खलत असतं की कमीपणा त्याच्या मनाला, स्वतःच्याच मनाला लाज वाटत असते. एक कावळा असतो आणि एक बगळा असतो. एका समुद्राच्या कडेला या दोघांचंही घरटं असतं. हा कावळा त्या बगळ्याला सतत बघत असतो आणि पाण्यात स्वतःची प्रतिमा बघून सतत रडत असतो, स्वतःला कोसत असतो. त्याला असं वाटतं की हा बगळा केवढा सुंदर आहे, अरे केवढा पांढरा शिपीत आहे तो बगळा, आणि साला देवाने मला असं काळं कुळकुळीत का बनवलं? तो सतत स्वतःला कोसत असतो. त्याला ते काळं होण्याचा एकदम राग असतो त्याच्या मनात, चिडचिड असते त्याची. जशी सदावर्त्याची चिडचिड आहे ना पाटलांबद्दल, तशी त्या कावळ्याची चिडचिड असते. कावळा एक दिवस एवढा वैतागतो, एवढा वैतागतो, एका नदीच्या कडेला जातो आणि त्या ठिकाणी पडलेला असा खरबरीत दगड बघतो आणि स्वतःच्या अंगाला घास घास रगड रगड रगडत बसतो. अक्षरशः कावळा रक्तभांबाळ होतो, पण तो काही गोरा होत नाही आणि त्या ठिकाणी त्याचा प्राण शेवटी जातो. तसं ह्या सदावर्तेचे झालं. त्याची एवढी चिडचिड आहे मराठ्यांबद्दल, एवढी दोष आहे त्याच्या मनामध्ये, एवढा रोष आहे त्याच्या मनामध्ये की मी का जन्माने मराठा झालेलो नाही, मी का पाटील झालेलो नाही, म्हणून त्याच्यात जी चिडचिड आहे, म्हणून त्यांनी त्या बायकोचं नाव जयश्री पाटील ठेवलेले. ते पाटील.
आणि मग त्याची बायको ह्यो काहीतरी बोलत असतो, आरडाओरडा कांगारावळा करत असतो, त्याची बायको फक्त पाठीमागून मुंडकं हलवते. मला नाही वाटत तिला कायद्याची उची काय कळत असन म्हणून, तिला काय ज्ञान असन म्हणून कायद्याचं, बिलकुल नाही. ह्यांच्याकडे दुसरं कामच नाही हो. ह्यांना येऊन जाऊन फक्त हित खाण्यासाठी ठेवलंय, चिवडायचा फक्त मराठ्यांचा, हे यांचं काम आहे. पहिल्यांदा नारायण राणेच्या वेळेस 16% आरक्षण दिलं, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी 13% आरक्षण दिलं, पुन्हा त्याच सरकारने, ह्याच फडणवीसच्या आणि ह्याच शिंदे सरकारने आता 10% आरक्षण दिलंय. त्याच वेळेस इंदिरा सहानी खटल्यामध्ये हाच गुणरत्न सदावर्ते ओरडून सांगत होता, जयश्री पाटलाच्या प्रकरणामध्ये असा निकाल झाला, ह्यांनीच त्याच्यात खोडा घातला, यांनीच ते प्रकरण हाणून पाडलं, मराठ्यांचं आरक्षण धुडकावून लावलं. आणि त्याच्यामध्ये जेवढे याचिकाकर्ते होते बांधवांनो, सगळेच्या सगळे सदावर्ते सोडले तर ब्राह्मण होते. हा सुद्धा विषय या ठिकाणी आपण समजून घेतला पाहिजे. म्हणजे मराठ्यांना आरक्षण मिळूच नये ही प्रमुख कुणाची इच्छा आहे, प्रबळ कुणाची इच्छा आहे, हे सुद्धा आपण जाणून घेतलं पाहिजे. हिंदू हिंदू म्हणून फक्त यांना मराठा समोर पाहिजे, पण मराठ्यांना ज्यावेळेस आरक्षण द्यायची वेळ येते त्यावेळेस मात्र यांना ते नको असतं. कारण मराठा जर ओबीसी मध्ये गेला तर मग हिंदू म्हणून कार्ड कोण नाचवणार? हा याच्या पाठीमागला मुख्य उद्देश आहे आणि हा उद्देश आपल्याला समजून घ्यावा लागेल. म्हणून सदावर्ते सारखा महान नालायक माणूस समोर केला जातो आणि तो घसा तोडून तोडून मीडियासमोर बोंबलत राहतो. त्याचं कामच आहे ना ते, कारण त्याला त्याच्याशिवाय दुसरा सरकार भत्ता देतच नाही. ते फक्त भत्ता सरकार त्याला याच्यात बोंबलण्यात दिलंय. जा तुला काय मराठ्यांचे ठासायची ठास, त्याच्या विरोधात वरडत राहा, गरळ ओकत राहा, बोंबलत राहा. तू किती नालायक आहे गुणरत्न सदावर्ते, हे सगळं दुनियाला माहिती आहे, तरी पण तू काय घाण खायची सोडत नाही. अनेक कामं येणार रे बाबा सदावर्ते. हजारो कोटींचे घोटाळे या देशामध्ये झाले. 70,000 कोटींचा घोटाळा त्या अजित पवारांनी केलेला आहे. चिकीचा घोटाळा आहे, तिकडं घरकुलचा घोटाळा आहे, तिकडं लाईट बिलामध्ये घोटाळा आहे. अरे तिकडे शाळा देशोधडीला लागल्यात, वर्गीकरण झालंय, खाजगीकरण झालंय, लाईट बिलं भरमसाठ वाढलेत, इंधनाचे दर भरमसाठ वाढलेत. त्याच्यावर कधीतरी बोंबल की सदावर्ते, त्याच्यावर एखादी याचिका दाखल कर. अरे गरीब मुलांचं हक्काचं शिक्षणातलं पण आता आरक्षण हिरावून घेतलंय. कुठल्या आरक्षणामध्ये खो घालतोय तू? सगळं खाजगीकरण चाललंय. तिकडं तू काहीच बोंबलू नको. तिकडं तुझी घटना, संविधान, त्याच्यावर काय आर्टिकल, ते काय तू न्यायालयात कुठं घेऊन जाऊच नको. तुला फक्त आणि फक्त मराठा आरक्षणच दिसतंय, बाकीच्यांचं तुला काही दिसत नाही. केवढे केवढे मोठे महामहा घोटाळे या देशामध्ये चालल्यात. अरे अडाणी अदानी अंबानीच्या घशामध्ये हजारो कोटींचं कर्ज घातलंय, हजारो कोटी यांनी घशात ह्यांच्या घातल्यात आणि त्याच पुन्हा फंडिंग म्हणून ह्या भाजपला, ह्याला त्याला पक्षांना हे लोक पुरवतात. कशाच्या जीवावर ह्या मोठ्या मोठ्या सभा होतात? कोण घेतं फंडिंग, कोण देतं? हेच मोठे मोठे बिल्डर लोक. आणि मग ते कुठेतरी वसुली करतात मोठे मोठे कामं घेऊन.
अरे रस्त्यामध्ये भ्रष्टाचार, महानगरपालिकेच्या कोरोना काळात हजारो कोटींचा भ्रष्टाचार झालाय त्या इन्शुरन्सच्या माध्यमातून. जे इंजेक्शन कोरोनाच्या काळात दिली तर हजारो कोटी पुनावाल्याच्या घशात घातले. किती टक्केवारी कुणाची होती हा विषय जनतेसमोर येऊ द्या. त्याच्यावर एकही भाष्य या सदावर्तेला करायचं नाही. EVMच्या विरोधात बोंबलायचं नाही. काश्मीर स्वतंत्र होईल आणि काश्मीर स्वतंत्र झाल्यावर तिथं एक एक दोन दोन पाच पाच दहा दहा गुंठे लोकांना जमिनी घेता येतील असं स्वप्न दाखवलं मोदींनी. एक तरी गुंठा घेतलाय का कोणी काश्मीरमध्ये जाऊन? हा सांगावं कुणी, साधंबारा दाखवावा की बाबा माझा तिकडं एक गुंठा आहे. काय लोकांना स्वप्न दाखवली, आता तिकडच्या मुली तुम्हाला करता येतील, सफरचंदाची शेती आता तुम्हाला घेता येईल. हा ते नाही दाखवणार सदावर्ते, त्याच्यावरती भ्र शब्द नाही काढणार. अरे तिकडं त्या आसाममध्ये एवढ्या दंगली हुसळल्या, दोन समाजामध्ये तेढ निर्माण केली, हा ते तुला त्याच्यावर तू बोलणार नाही. आणि मी गुणवंतांचा कैवारी. अरे गरिबांचा, दलितांचा, शोषितांचा, पीडितांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा कैवारी हो की तू गुणरत्न सदावर्ते. गुणवंतांचा कधी कैवारी असतो का? मी गुणवंतांचा आवाज आहे. अरे ते पहिल्यापासून गुणवंत आहेत. सदावर्ते विसरला काय? कमराचा झाडून गाड्यातलं मळकं विसरला काय? यांच्यामुळं होतं. हा बाबासाहेबांना त्यांनी एवढा त्रास दिलाय. अरे आपल्या पूर्वजांना एवढा त्यांनी त्रास दिलाय. अरे या देशामध्ये द्वेषाचं राजकारण फक्त कुणी केलंय? या भटबामणांनी केलंय, हे विसरलास काय? त्यांना पाठीशी घालतो, नथुराम गोडसे की जय म्हणतो, गांधीजींना नावं ठेवतो. हा राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपलं आयुष्य खर्ची केलं. त्याची लायकी आहे का रे? त्याच्या नाकाची सर आहे का कुणाला? आयुष्यभर त्यांनी बॅरिस्टर असून अंगावर कपडा घातला नाही, दांडी यात्रा केली, मिठाचा सत्याग्रह केला, कधी गांधी वाचला का रे? नथुराम गोडशाचा उदो उदो करतो, गोडशाचा उदो उदो करतो तू खरजुल्या. तुला आहे ना उलटा टांगून मिरचीची धुरी द्यायला पाहिजे, तुझी केस आहे ना अशी उभी राहायला पाहिजे, बेडकासारख्या तोंडाची आहे तू. ते डाबरमॅन कुत्रं नसतं का ते बुटक्या नाकाचं, तसला या. आणि हा पाठीमागून मुंडका आला त्याची बायको. हा अरे तुम्हाला एवढंच देशाचं आणि संविधानाचं पडलंय ना, अनेक गोष्टी या देशामध्ये करण्यासारख्या. त्याच्यावर दोघ जण नवरा बायको आवाज उठवा कधीतरी. घाणेरडं साम्राज्य त्या मुंबईमध्ये गेलं तर वास 5 मिनिटं थांबूशी वाटत नाही. लोक गटरावर राहतात तिथं. धारावीमध्ये, धारावी झोपडपट्टीमध्ये जाऊन जरा फिर गुणरत्न सदावर्ते, म्हणजे तुला समजल काय असतं गरिबी.
अरे लोक कशी दिवस काढतात आहे, त्यांचा आवाज बन, ते तुला आशीर्वाद देतील गुणरत्न सदावर्ते. अरे इकडं काय येतो, जे गरीब मराठा लोक आहे मिळू द्या आरक्षण त्यांना, काय तुझ्या पोटात दुखतंय? हे फसवं आरक्षण आहे हे पण आम्हाला माहिती, हे सरकारने फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दिल्यात हे पण आम्हाला माहिती, तरी सुद्धा आम्ही मूग गिळून गप्प आहे. त्याच्यावरती तुझा घाला. अरे गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, गरिबाची मुलं आहेत, कष्टकऱ्यांची मुलं आहेत, ते पण हाल आहेत त्यांचे सुद्धा, मागास आहे म्हणून डिक्लेअर केलंय सरकारने. आता त्याच्यात तू परत देऊच शकत नाही, सरकारच्या हातात नाही. अरे ठीक आहे ना, हातात नाही, बाकीच्यांचं सगळं न्यायव्यवस्था हातात आहे तुमच्या. एका रात्रीत नोटाबंदी करता येते तुम्हाला, रात्री पाट उठून शपथविधी करता येतात तुम्हाला, राम मंदिराच्या नावावर हजारो करोडो रुपये गोळा करता येतात तुम्हाला, ते चालतंय तुम्हाला. तिथं मात्र बदल होतो एका दिवसात, इथं मात्र बदल होत नाही. मग आर्टिकल 2, आर्टिकल 9, मग त्याच्यावर याचिका, मग सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, मग चालूच आहे ते रेटा. त्याच्यावरती मात्र आम्ही बोलायचं नाही, आम्ही गप्प बसायचं. आणि इकडं मात्र तुम्ही एका दिवसात कायदा करणार, ऐका, एका दिवसात कायदा मोडीत काढणार. हजारो कोटी शेतकरी तिकडं पंजाबचे आणि हरियाणाचे बोंबलत दिल्लीवर बॉर्डरवर येऊन बसले होते. का का एवढ्या मोठा जनसमुदाय सरकारच्या विरोधात आंदोलन करतो, निदर्शनं करतो, हे समजून घेतलंय का कधी? गरीब अतिशय गरीब होत चाललाय, श्रीमंत अतिशय श्रीमंत होत चाललाय. मूर्खांनो, तुम्ही आम्हाला फक्त मूर्ख बनवताय, आम्हाला वेठीस धरताय, सरकारच्या नावाखाली आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करताय. तुमच्या हातात पोलीस आहे, तुमच्या हातात ईडी आहे, तुमच्या हातात सीबीआय आहे, तुमच्या हातात मिलिटरी आहे, केंद्र सरकार तुमचं आहे, म्हणून हुकुमशाही करण्याचा प्रयत्न करताय. आज मुलांना आरक्षणाची जर गरज का पडली याचा विचार केलाय का? अहो शिक्षणामध्ये आरक्षण हवंय, आरोग्यामध्ये आरक्षण हवंय, आरोग्याच्या सुविधा नाही ना, शिक्षणाचा भाट्या भोळ करून ठेवलाय. सगळं तुम्ही आता सरकारीचं खाजगीकरण लावलं, असंख्य कंपन्या तुम्ही देशधोडीला लावल्या. BSNL संपवली, रेल्वे संपवली तुम्ही, विमानसेवा संपवली तुम्ही, सगळं सगळं सरकारी कंपन्या तुम्ही संपवत नेल्यात, सगळं खाजगीकरण आणून टाकलंय. हा, सगळं प्रायव्हेटीकरण होतंय. कशाच्या बद्दल आता राहिलं या देशामध्ये? आणि सार्वभौम म्हणून आपण देशाचं नावलौकिक आहे, आता महासत्ता होणार आहे म्हणून सांगत बसतो. मोदी फक्त आणि फक्त आश्वासनांची खैरात करतो आणि या देशातल्या जनतेला मूर्ख बनवण्याचं काम फक्त भारतीय जनता पार्टी हे मोदी सरकार करत आहे. हे आता लपून राहिलेलं नाही. देशातल्या जनतेने ईव्हीएमच्या विरोधात मोठ्या संख्येने आवाज उठवला पाहिजे.
बॅलेट पेपरवरतीच निवडणुका व्हायला पाहिजे. आणि जर आपण दिलेला निवडून दिलेला उमेदवार आपल्याला जनतेला विश्वासात न घेता कुठल्याही पक्षात जाता कामा नये. ज्यावेळेस मत मागायला येईल ना, त्याला ठणकावून सांगा, तुला मत देतो पण जर का फुटून दुसऱ्या पक्षात गेला तर जोड्याने मारू. आपल्या मतामुळे तो निवडून जातोय. आपण मतदार हा राजा आहे. ही प्रजा, ही जी आपण जे निवडून देतो मुख्यमंत्री, मंत्री, आमदार, खासदार, हे आपले मालक नाही, ह्यांचे मालक आपण, हे जनतेने लक्षात घेतलं पाहिजे. तुमच्या एका मतामुळे तो निवडून आलेला आहे, आमदार झालेला आहे, मंत्री झालेला आहे, म्हणून तो तुमचा राईट आहे, तुमचा अधिकार आहे, त्याला प्रश्न विचारायचेच. त्याच्याकडून लिहून घ्या 100 रुपयाच्या स्टॅम्पवर, मी तुला मतदान करतो पण जर का फुटून दुसऱ्या पक्षात गेला, भाजपमध्ये गेला किंवा इतर पक्षात आम्हाला न विचारता, तर जिथं आसन तिथं अंगावर काळं फेकू आणि चपलांचा हार गळ्यात घालू. त्याला ठणकावून सांगा तरच त्याला दारात उभं करा, नाहीतर कंबरट्यात लात देऊन हाकलून काढा या साल्यांना. आत्ता मात्र तिळपापड होत झालाय. कारण काय झालंय, कुणालाही बटन दाबलं तर त्या भाजपला मतदान जात होतं, असा लोकांचा एकंदरीत कल होता, ओरड होता, आक्षेप होता. आणि आता अशी परिस्थिती झाली, कुणालाही निवडून द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, तो काय करतोय, विकला जातोय, भ्रष्टाचारी होतोय आणि त्या भाजपमध्ये जातोय. म्हणून बांधवांनो सावध भूमिका घ्यायला पाहिजे आणि अशा हरामखोरांना आता लाथाडलं पाहिजे. आता वेळ आलेली आहे 2024ला. म्हणून सदावर्तेचा मूळ मुद्दा थोडा भरकटला. सदावर्तेला विनंती नाही, इशारा या माध्यमातून की बाबा रे तुझी नीट घाल, आमचं आरक्षण टिकल नाही टिकल ते आमचं आम्ही बघू, तू तुझं बघ, तुझ्या बुडाखाली किती अंधार आहे ती बघ, नाहीतर एक दिवस हाच मराठा समाज आहे ना तुला एवढा सोळं की पोळं करून ठेवीन की तुला पळता भुई आहे ना कमी पडल, मग तू कुठल्या तरी बिळात तुला बसावं लागल. तू कायद्याची भाषा सांगू नको, तुझं कायदा आणि तुझं संविधान गुंडाळून पाठीमागून टाकीन, समजलं का? आर्टिकल बिर्टिकल काही नसतं, मग ते जाग्यावर राहतं सगळं खालीच. म्हणून समजून जा, समजनेवाले को इशारा काफी है, लक्षात ठेव. लोक वैतागलेली, चिडलेली आहेत आता. 50-100 पोरांनी आत्महत्या केल्यात आत्तापर्यंत मराठा आरक्षणासाठी. मग तुझं काय करतील एवढं लक्षात ठेव. गाड्या फोडल्यात ही तो सिर्फ झाकी आहे, पिक्चर अभी बाकी आहे. गुणरत्न सदावर्ते कुणा कुणाचं तोंड दाबशील आणि कुणा कुणाला आतमध्ये टाकशील आणि किती दिवस तुला सरकार वाचवणार आहे ते सुद्धा बघू, समजलं काय? बांधवांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा आणि पोहोचू द्या आवाज त्या गुणरत्न सदावर्तेच्या घरात, त्याच्या कानात गेला पाहिजे सगळं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.